महाराष्ट्र आणि भारताच्या प्रत्येक घटनेची खबरबात, राजकीय घडामोडींचं विश्लेषण, व्यावसायिक विश्वातील तज्ज्ञांशी चर्चा, प्रत्येक घडामोडीवर अचूक नजर, क्रीडा, मनोरंजन, सिनेविश्व आणि बरंच काही. तर बघत रहा प्रत्येक मिनिटांचा तपशील, तुमच्या देशाचा, तुमच्या राज्याचा आणि तुमच्या लोकांचा. मराठी बातम्यासाठी फक्त BN Marathi या न्यूज चॅनलवर. तुमचा आवाज, तुमची शक्ती. रोजच्या अपडेटसाठी पाहत रहा फक्त BN Marathi channel.
महापरिनिर्वाण दिनानिमित्त Dr.Babasaheb Ambedkar यांना एकनाथ पाटील अकॅडमीच्या वतीने वैचारिक अभिवादन करण्यात आले. Dr.Babasaheb Ambedkar यांनी भारतीय समाजाच्या शिक्षण, स्वातंत्र्य आणि समानतेसाठी संघर्ष केला. त्यांच्या विचारांना जिवंत ठेवण्यासाठी Nanded शहरातील एकनाथ अकॅडमीच्या माध्यमातून चालू स्पर्धा परीक्षेचे आयोजन करून Dr.Babasaheb आंबेडकरांना वैचारिक अभिवादन केले. या स्पर्धेमध्ये 400 ते 500 विद्यार्थी सहभागी झाले होते. स्पर्धेत प्रथम क्रमांक व द्वितीय क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करून धनादेश देण्यात आला. शिक्षणाच्या माध्यमातून शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मंत्र Dr.Babasaheb आंबेडकरांनी आम्हाला दिला. या मंत्रातूनच आम्हाला ऊर्जा भेटते. यामुळे आम्ही महापरिनिर्वाण दिनानिमित्त दरवर्षी अकॅडमीच्या वतीने असे सामाजिक उपक्रम घेत असतो, अशी प्रतिक्रिया यावेळेस एकनाथ पाटील यांनी दिली.
भारतरत्न Dr.Babasaheb Ambedkar यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज एक भव्य चालू घडामोडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये सर्व जिल्ह्यातील वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी हे एकत्र आले आणि किमान त्यांची संख्या 700-800 होती. अशा विद्यार्थ्यांनी येऊन ह्या परीक्षेत सहभाग घेतला. हा पेपर अगदी चांगल्या दर्जाचा होता आणि आम्ही असं ठरवलं होतं की मुलांना आणि मुलींना वेगळे बक्षीस द्यायचे आणि मुलींसाठी आम्ही पहिलं बक्षीस 3100 रुपये दिलं, द्वितीय पारितोषिक 2100 रुपये दिलं आणि तृतीय 1100 रुपये दिलं. तसंच त्याप्रमाणे मुलांना सुद्धा प्रथम 3100 रुपये, द्वितीय 2100 रुपये आणि तृतीय 1100 रुपये याप्रमाणे बक्षिसाचं स्वरूप होतं. ह्या परीक्षेचा जो पेपर आहे, आमचे प्राध्यापक सोनटक्के सर यांनी पेपर काढला चांगल्या दर्जाचा. सध्या परिस्थितीत महाराष्ट्रात विविध पदाच्या भरती परीक्षा होत आहेत आणि सध्या आता मुंबईची भरती जवळ आलेली आहे. 7000 पदांची परीक्षा तिथं होणार आहे, तर त्या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना फायदा व्हावा. दुसरी गोष्ट अशी की आम्ही दरवर्षी महापरिनिर्वाण दिनानिमित्त ही स्पर्धा परीक्षा आयोजित करतो आणि हे आमचं दुसरं वर्ष आहे.
तर आता इथून पुढे याचं स्वरूप थोडंसं भव्य करणार आहोत आणि दरवर्षी ही परीक्षा आम्ही आयोजित करणार आहोत. या परीक्षेला समाजातील सामाजिक कार्य करणारे आमचे काही मित्र आहेत आणि त्यांनी स्वतःहून या कार्यक्रमात उपस्थित राहून त्यांच्या हस्ते बक्षिसाचं वितरण झालेलं आहे. आजच परीक्षा झाली आणि आजच त्याचा निकाल सुद्धा लागला अर्ध्या तासामध्ये आणि बक्षीस वितरण सुद्धा केलं. माझ्यासोबत ती सर्व विद्यार्थिनी आणि विद्यार्थी आहेत. तर मला हा उपक्रम करायला खरंच आम्हाला शिक्षणाच्या माध्यमातून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आणि या मंत्रातूनच आम्हाला ऊर्जा भेटते आणि बळ भेटते आणि आम्ही सामाजिक उपक्रम त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त घेत असतो. एवढं बोलतो. जय हिंद, जय भारत.
ओके, सगळ्यांना नमस्कार माझा. प्रथम तर मी इथं सगळ्यांचे आभार व्यक्त करते आणि हे जे आंबेडकर आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त स्पर्धा आयोजित केली होती. करंट अफेअर्स विषय होता आणि त्यानिमित्त इथले सरांजी आहेत, एकनाथ अकॅडमी सर, तर त्यांनी हे लेकरांना उत्तेजित केलेलं आहे की बाबा तुम्ही अभ्यासातून चांगली मानवंदना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पेपर छान प्रकारे ऑर्गनाईज केला आणि प्राईज पण मला फर्स्ट भेटलेला आहे. त्याबद्दल मी सरांचे आणि मान्यवरांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.